चांदूर रेल्वे तालुका शहर व युवक काँग्रेस कमिटी व आझाद क्रीडा प्रसारक मंडळ द्वारा आयोजित भव्य राज्यस्तरीय पुरुष व महिला कबड्डी स्पर्धामध्ये येणाऱ्या सर्व मान्यवरांचे व खेळाडू तथा प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत.
रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंगब्या भानून जातो या हा खेळ निधड्या छातीचा. रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंगब्या भानून जातो या हा खेळ निधड्या छातीचा. धूळ उडून केले तयारी, धूळ उडून केली तयारी, आता आली हो आमची बारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
स्वागत उत्सव संदीप शेंडे, विधानसभा अध्यक्ष, युवक काँग्रेस धामणगाव रेल्वे मतदारसंघ. रुपेश पुडके, संस्थापक अध्यक्ष, आझाद क्रीडा प्रसारक मंडळ, चांदूर रेल्वे.
रायडरला सुटला चेव, त्यानं मिशीला मारला ताव, मनी ध्यानी त्याच्या एकमेव, दोघा तिघांना घेऊन याव. ये रायडरला सुटला चेव, त्यानं मिशीला मारला ताव, मनी ध्यानी त्याच्या एकमेव, दोघा तिघांना घेऊन यावं. आता जगाला जिंकायाची, आता जगाला जिंकायाची सुरू झाली तयारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.